सकाळचे 9:40 झाले होते. नाशिक शहरातील आमच्या रॉयल ग्रीन्स सोसायटीतील फ्लॅट क्रमांक 502 मध्ये एक शांत आणि आल्हाददायक वातावरण पसरले होते. खिडकीतून येणारी कोवळी सूर्यकिरणं आमच्या बेडरूमच्या गडद जांभळ्या पडद्यांवर एक सुंदर नक्षी रेखाटत होती. मी म्हणजे आकाश नुकताच अंथरुणातून उठलो होतो आणि माझी नजर किचनमधून येणाऱ्या वाफाळलेल्या चहाच्या सुगंधावर स्थिरावली होती. मी माझ्या बायकोला, मानसीला आवाज देणार इतक्यात माझ्या बाजूला ठेवलेल्या मोबाईलची रिंग वाजली. स्क्रीनवर अननोन नंबर ब्लिंक होत होता. मी कॉल उचलला आणि समोरून एक अत्यंत उत्साही आणि भरदार आवाज आला. "अरे आकाश, ओळखलं की नाही? काय चाललंय टायगर?" तो आवाज होता समीरचा, माझा कॉलेज जीवनातील अविभाज्य मित्र. समीर म्हणजे तेव्हाही एक फॅशन आयकॉन होता. उंची, पिळदार शरीरयष्टी आणि मुलींना वेड लावणारा आत्मविश्वास या सगळ्यामुळे त्याची एक वेगळी ओळख होती. आम्ही पुण्यात इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर मी नाशिकला एका नामांकित ऑटोमोबाईल कंपनीत वरिष्ठ व्यवस्थापक म्हणून रुजू झालो आणि समीरने गोव्यात इव्हेंट मॅनेजमेंट आणि रिअल इस्टेटचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. गेली 4-5 वर्ष आमच्यात फक्त अधूनमधून सोशल मीडियावर संवाद होत होता. मी उत्साहाने त्याला विचारलं, "समीर, काय सरप्राईज! गोव्यावरून अचानक फोन?" समीर हसला. "सरप्राईज नाही, बॉम्ब आहे. मी नाशिकला येतोय माझ्या एका मोठ्या बिझनेस डीलसाठी. आणि हो, मी एकटा नाहीये, माझी बायको रिया सोबत आहे. आम्ही हॉटेलमध्ये राहण्याचा विचार करत होतो, पण मग आठवलं, भावाचं घर असताना कशाला हॉटेल?" मला आनंद झाला, पण मनात एक विचार आला. समीर आणि रियाची हाय प्रोफाईल लाईफस्टाईल आमच्या साध्या शांत आयुष्यापेक्षा खूप वेगळी होती. पण मी आनंदाने त्याला हो म्हटलं. "ये ना मित्रा, तुझंच घर आहे. कधी पोचताय?" "दुपारपर्यंत पोहोचतो. तू लंचची तयारी ठेव. आणि हो, रियाला तुझ्या मानसी वहिनीबद्दल खूप उत्सुकता आहे," समीर म्हणाला आणि फोन ठेवून दिला. मी बेडरूममधून किचनमध्ये आलो. मानसी चहा आणि नाश्ता तयार करत होती. मानसीला बघून आजही माझं मन तृप्त व्हायचं. साधेपणा आणि भारतीय सौंदर्य कशाला म्हणतात हे ती चालताना, बोलताना किंवा नुसती उभी असतानाही जाणवायचं. तिची मध्यम उंची, गोरा रंग, गळ्यातील बारीक मंगळसूत्र आणि केसांचा बांधलेला अंबाडा, तिच्यात एक वेगळीच संस्काराची आणि घरातील स्त्रीत्वाची ओळख होती. मी तिला ही बातमी दिली. "मानसी, आज माझा कॉलेजचा मित्र समीर आणि त्याची बायको रिया येत आहेत. 2 दिवस आपल्याकडे राहतील." मानसीच्या चेहऱ्यावर थोडा गोंधळ आणि संकोच दिसला. "अहो, अचानक? मी काय तयारी करू? आणि त्यांची लाईफस्टाईल तर मला नाही माहिती कसं वागायचं." मी तिला जवळ घेतलं आणि तिच्या केसांवरून हात फिरवला. "अगं, ते आपले मित्र आहेत. तू आहेस तशीच राहा. त्यांच्यासाठी आजचा स्वयंपाक एकदम झणझणीत कर. आपले पाहुणे आहेत ते."
मानसीने लाजून मान खाली घातली आणि कामाला लागली. दुपारच्या जेवणासाठी तिने पुरणपोळी, वांग्याची भाजी आणि सोबत तोंडी लावण्यासाठी झणझणीत ठेचा असा बेत केला. तिचा प्रत्येक पदार्थ चविष्ट असायचा आणि आज तिने विशेष मेहनत घेतली होती. दुपारचे बरोबर 2:30 वाजले होते. बेल वाजली आणि माझ्या छातीत धडधड वाढली. मी दार उघडलं. समोर समीर उभा होता. त्याच्यासोबत त्याची बायको रिया होती. समीरने आज अगदी स्टायलिश लिनन शर्ट आणि चिनो पॅन्ट घातली होती. त्याचे डोळे गॉगलच्या आतूनही बोलके वाटत होते. त्याने मला पाहताच एक मोठी मिठी मारली. काय भावा, फ्लॅट तर एकदम भारी आहे यार तुझा. पण माझं लक्ष समीरपेक्षा जास्त रियाकडे होतं. रिया, तिचं व्यक्तिमत्व खरंच आग होतं. रियाने आज एक गडद जांभळ्या रंगाचा डीप नेक वन पीस घातला होता. तो वन पीस तिच्या गुडघ्याच्या वर होता, ज्यामुळे तिचे गुळगुळीत आणि टोंड पाय स्पष्ट दिसत होते. तिचे केस चॉकलेट ब्राऊन रंगाचे छोटे आणि बॉबकट केलेले होते. तिच्या मानेवर एक छोटासा टॅटू होता आणि चेहऱ्यावर एक खास गोव्याची बिनधास्तता होती. रियाने मला पाहताच हसून हाय आकाश म्हटलं आणि तिने आपला हात पुढे केला. तिने घातलेला ब्रेसलेटचा थंडगार स्पर्श माझ्या हाताला जाणवला. तिच्या अंगातून येणारा परफ्यूमचा वास माझ्या डोक्यात गेला. तिचा तो स्पर्श आणि सुगंध या क्षणापासून माझ्या मनात एक वेगळीच उत्सुकता जागी झाली. आम्ही आत आलो. रिया सोफ्यावर बसली आणि लगेच तिने आपले पाय सोफ्यावर पसरून घेतले. तिची बसण्याची ती मोकळी पद्धत बघून मी मनातल्या मनात थोडा अवाक झालो. मी मानसीला आवाज दिला, मानसी, जरा बाहेर ये. मानसी नेहमीप्रमाणेच एक साधी फिक्कट हिरव्या रंगाची साडी नेसून पदर व्यवस्थित डोक्यावरून घेऊन बाहेर आली. तिने कपाळावर छोटीशी टिकली लावली होती आणि तिच्या चेहऱ्यावर संकोच स्पष्ट दिसत होता. समीरने तिला बघितलं आणि क्षणभर त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. त्याच्या डोळ्यातील तीव्र आणि वासनामय चमक माझ्या नजरेतून सुटली नाही. त्याने लगेच मानसीला एक कॉम्प्लिमेंट दिली. वाह आकाश, मानसी वहिनी, तुम्ही तर खऱ्या अर्थाने सुगंधी गुलाब आहात. इतकं साधं आणि सुंदर सौंदर्य फार कमी बघायला मिळतं. समीर लगेच उठला आणि त्याने हात पुढे केला. वहिनी, नमस्कार. मानसीने लाजून आपले हात जोडले. नमस्ते भाईजी. समीर हसला. वहिनी, आपण कोण परके आहोत का? मला तुमच्या हात हातात घेऊन हॅलो करायला आवडेल. मानसी थोडी बुजली, पण पाहुणे असल्याने तिने नाईलाजाने आपला मऊ आणि नाजूक तळवा समीरच्या राकट हातात दिला. समीरने मानसीचा हात अगदी घट्ट पकडला. त्याने तो बराच वेळ सोडला नाही. तो तिच्या हातावर आपला अंगठा फिरवत होता. मानसीच्या चेहऱ्याचा रंग बदलला. ती अगदी अवघडली होती. तिने आपला हात सोडवून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण समीरने अजून घट्ट पकडला. तो तिच्याकडे अशा नजरेने बघत होता की जणू काही तो तिला कपड्यांच्या आतून स्कॅन करत आहे. मी तिथे उभा होतो, पण मित्राच्या या वागण्यावर मी काहीच बोलू शकत नव्हतो.
जवळपास एक मिनिटानंतर त्याने हात सोडला. मानसीने सुटकेचा निश्वास सोडला आणि ती लगेच "मी पाणी घेऊन येते" असं म्हणून किचनमध्ये पळाली. रिया माझ्याकडे बघून हसली. "आकाश, तू खूप नशीबवान आहेस. मानसी वहिनी खूप इनोसेंट आहेत." तिच्या बोलण्यात एक वेगळीच शंका आणि मादकता होती. जेवणानंतर मानसी किचनमध्ये भांडी आवरत होती. मी आणि रिया हॉलमध्ये बसून बिझनेस आणि गोव्यातील लाईफस्टाईलबद्दल गप्पा मारत होतो. पण माझं मन किचनकडेच लक्ष लागलं होतं, कारण मला समीरच्या स्वभावाची कल्पना होती. अचानक समीर "मी पाणी घेऊन येतो" असं म्हणून उठला आणि थेट किचनमध्ये शिरला. मी "अरे, मी आणतो" असं म्हणणार इतक्यात तो आत गेला सुद्धा. किचनमध्ये मानसी सिंकजवळ वाकून भांडी घासत होती. तिची साडी कमरेला किंचित घट्ट बांधलेली होती. समीर मागून आला. तो फ्रीजजवळ उभा राहिला. त्याने मुद्दाम आपले मजबूत शरीर मानसीच्या अगदी जवळ नेले आणि पाण्याची बाटली काढण्याच्या बहाण्याने तिच्या पाठीला आपला उबदार स्पर्श दिला. मानसी एकदम दचकली. "अहो भाईजी, तुम्ही इथे कशाला?" समीरने हळूच तिच्या मानेजवळ वाकून अगदी तिच्या कानाच्या पाळीजवळ आपला गरम श्वास सोडला. "वहिनी, मला पाणी नको होतं, पण तुमच्या सौंदर्याचा सुगंध घ्यायचा होता. तुम्ही किती सुंदर आहात आणि स्वयंपाक करताना जेव्हा तुम्ही वाकता ना, तेव्हा तुमच्या कमरेचा डौल बघून कोणतंच काम आठवत नाही." मानसी पूर्णपणे गोंधळून गेली. तिचे गाल लाल झाले होते. तिला हे सगळं खूप अनोळखी होतं. तिने लगेच हात पुसले आणि म्हणाली, मी तुम्हाला मदत करते, तुम्ही नका थांबू इथे." पण समीरला ती संधी सोडायची नव्हती. तो बिनधास्तपणे तिच्या बाजूला उभा राहिला. त्याने ओल्या भाज्यांचा टोपला उचलला आणि म्हणाला, "वहिनी, मी तुम्हाला मदत करतो. मी गोव्यात नेहमी रियाला मदत करतो." आता तो फक्त मदत करत नव्हता. कोथिंबीर निवडताना तो मुद्दाम तिचा हात पकडत होता. मसाल्याच्या डब्यासाठी हात पुढे करताना तो तिच्या वक्षस्थळाला अगदी किंचितसा स्पर्श करत होता. मानसीची नजर खाली होती. तिला हे सगळं आवडत होतं की नाही हे सांगता येत नव्हतं, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच उत्तेजना स्पष्टपणे दिसत होती. जवळपास अर्धा तास समीर किचनमध्ये होता. त्याने मानसीशी गप्पा मारल्या, जोक्स मारले आणि तिला पूर्णपणे मनमोकळं केलं. मानसी आता त्याच्याशी हसत खेळत बोलत होती. माझ्या आयुष्यात मी तिला कधीच किचनमध्ये मदत केली नव्हती, त्यामुळे तिला कोणीतरी मदत करत आहे हे पाहून थोडं बरं वाटत होतं. पण समीरच्या इराद्यांवर मला शंका येऊ लागली होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. किचनमधील काम आवरून मानसी बाहेर आली, पण तिचा चेहरा नेहमीपेक्षा अधिक प्रसन्न आणि उत्साही दिसत होता.
समीरने तिला कामात मदत केली होती, त्यामुळे ती त्याच्याबद्दल कौतुकाने बोलत होती. अहो आकाश, भाईजी किती चांगले आहेत. त्यांनी मला किती मदत केली. तुम्हाला तर कधी किचनमध्ये यायलाही नको वाटतं. मानसीने माझ्याकडे कटाक्ष टाकत समीरला उद्देशून म्हटलं. समीर हसला. वहिनी, काम तर कामाच असतं. तुम्ही इतकं स्वादिष्ट जेवण बनवलं तर थोडी मदत तर करायलाच हवी. त्यानंतर आम्ही चौघेही गच्चीवर फेरफटका मारण्यासाठी गेलो. नाशिकच्या त्या थंड हवेत गप्पांचा फड रंगला. समीर आणि मानसी पुढे चालत होते आणि मी व रिया त्यांच्या मागे होतो. चालता चालता रिया माझ्या अगदी जवळ आली. तिने घातलेल्या वनपीसमुळे तिचे पाय आणि मांडीचा भाग स्पष्ट दिसत होता. अचानक ती मुद्दाम माझ्या अगदी जवळ सरकली. रिया माझ्या कानात हळूच कुजबुजली, आकाश, तू खूप जेंटल आहेस, पण खरं सांगायचं तर मला तुझ्यात एक जंगली वाईल्ड बाजू दिसतीये. ती कधी बाहेर काढणार? तिच्या त्या शब्दांनी आणि तिच्या शरीराच्या उष्णतेने माझ्या मनात एक वेगळीच आग लागली. तू काय बोलतीयस रिया? मी सावरून विचारलं. ती हसली आणि तिने अचानक माझा हात पकडला. तिची बोटं माझ्या हाताच्या शिरांवरून फिरू लागली. अरे, तू माझ्याकडे किती वेळा बघतोयस हे मी बघतीये. It's okay. आम्ही गोव्यात असेच मोकळे असतो. त्यात काय वाईट? तिचा तो बिनधास्त मोकळेपणा आणि स्पर्श मला खूप हवाहवासा वाटत होता. मी तिला विरोध करू शकलो नाही, कारण तिच्यात एक असामान्य आकर्षण होतं. रात्री साधारण 7:30 वाजता आम्ही घरी परत आलो. समीरने आज रात्री 11:55 माझा बर्थडे आहे, त्यामुळे कोणीही झोपायचं नाही अशी घोषणा केली. मानसीने उत्साहाने बर्थडे केक आणि रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू केली. मी सोफ्यावर बसून टीव्ही बघत होतो, पण माझं मन शांत नव्हतं. रियाने तिच्या लॅपटॉपवर काम सुरू केलं होतं, पण तिची नजर अधूनमधून माझ्यावर स्थिरावत होती. रिया लॅपटॉप ठेवून माझ्याजवळ आली आणि तिने सोफ्यावर माझा हात आपल्या हातात घेतला. आकाश, तू अजूनही स्ट्रेसमध्ये दिसतोयस. मी तुला परफेक्ट मसाज करून देऊ का? म्हणजे तुझा सगळा ताण एकदम निघून जाईल. मला कालच्या तिच्या मसाजचा अनुभव आठवला. मला नको म्हणायची इच्छा असूनही माझ्या तोंडून होकार बाहेर पडला. रिया माझ्या पाठीमागे उभी राहिली. तिने आपल्या हातात एक विशेष मसाज तेल घेतलं. हे गोव्याचं स्पेशल तेल आहे, यामुळे खूप रिलॅक्स वाटेल. तिने आपल्या मऊ आणि बळकट बोटांनी माझ्या खांद्यावर तेल लावायला सुरुवात केली. तिने घातलेला तो तोकडा ड्रेस आणि तिचे मोकळे केस यामुळे ती माझ्या अगदी जवळ होती आणि तिचा श्वास माझ्या मानेवर पडत होता. मालिश हळूहळू गहन होऊ लागली. तिने माझ्या मानेवर आणि खांद्यावर इतक्या मादक पद्धतीने हात फिरवले की माझ्या शरीरात एक उष्ण लहर पसरली. तिने हळूच आपले हात माझ्या शर्टच्या कॉलरच्या आत सरकवले आणि माझ्या मानेच्या शिरा दाबायला सुरुवात केली. रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, ती कुजबुजत होती. तिने तेल लावत लावत आपले हात माझ्या छातीच्या पिळदार स्नायूंजवळ आणले आणि हळूच आवंठन देऊ लागली. मला तो स्पर्श खूप उत्तेजित करत होता. मी डोळे घट्ट मिटून घेतले. ती परस्त्री आहे हे माहीत असूनही तिच्या स्पर्शाची नशा मला हवीहवीशी वाटत होती. तिचे हात माझ्या उघड्या त्वचेवर फिरताना माझे रोमांच उभा राहत होता.
मानसी किचनमध्ये व्यस्त असल्याने तिला इथे काय चाललंय ह्याची कल्पना नव्हती. रियाने जवळपास अर्धा तास माझी अशी कामुक मालिश केली, ज्यामुळे माझ्या डोक्यावरचा ताण पूर्णपणे दूर झाला आणि त्या जागी एक मादक उत्तेजना निर्माण झाली. रात्रीचे जेवण झाल्यावर आम्ही सगळेजण हॉलमध्ये बसलो. समीरने एक मोठा केक आणला होता. आम्ही गप्पा मारत बसलो. रात्रीचे 11 वाजून 15 मिनिटं झाली होती. गप्पा मारता मारता समीर बेडरूममध्ये गेला आणि त्याने आपल्या बॅगेतून दोन विस्कीच्या बाटल्या आणि एक वाईनची बाटली बाहेर काढली. काय समीर, हे काय? मी आश्चर्याने विचारलं. घरी आणि दारू? समीर हसला. अरे भावा, आज माझी रात्र आहे आणि मी कोणालाही रिकाम्या हाताने झोपू देणार नाही. आज सगळे एन्जॉय करणार. त्याने चार ग्लास आणले. रिया तर घेतेच आणि वहिनीला मी दुपारीच टेस्ट दिली आहे. मानसी लाजून म्हणाली, नको भाईजी, मला नाही आवडणार. समीरने तिला अगदी जवळ बोलावून तिच्या हातात ग्लास दिला. वहिनी, माझ्यासाठी, माझ्या वाढदिवसासाठी थोडासाच घ्या. मानसी समीरच्या आग्रहापुढे टिकू शकली नाही. रियाने माझ्याकडे बघून डोळा मारला. आम्ही चौघांनी चिअर्स केलं आणि पहिले घोट घेतले. विस्कीची नशा चढायला सुरुवात झाली. 2-3 ग्लासनंतर मानसी पूर्णपणे मोकळी झाली होती. ती आता समीरच्या प्रत्येक जोकवर जोरजोरात हसत होती. तिचे नेहमीचे साधे बोलणे थांबून ती आता अगदी उत्साहाने आणि खुलेपणाने बोलत होती. नशा वाढल्यावर समीर म्हणाला, आता एक सिक्रेट सांगतो आकाश. मी आणि रिया आमच्या मित्रांसोबत एक ओपन रिलेशनशिपचा नियम पाळतो. म्हणजे आम्ही कधीकधी मित्रांसोबत पार्टनर एक्सचेंज करतो, फक्त एन्जॉयमेंटसाठी. हे ऐकून माझ्या पोटात गोळा आला. मी त्याला अडवणार इतक्यात तो मानसीकडे बघून म्हणाला, वहिनी, यावर तुमचा काय विचार आहे? मानसी नशेत हसली. भाईजी, मला नाही माहिती. मी तर कधी विचारही केला नाही. समीरने मानसीच्या हातावर आपला हात ठेवला. वहिनी, जीवन एकाच वेळी मिळतं. त्यात नवीन गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजेत. काय आकाश? मी अस्वस्थ झालो होतो. पण समीरच्या डोळ्यातली तीव्र वासना आणि रियाचा माझ्याभोवती असलेला मादक वावर यामुळे माझ्या मनातील नैतिक बंधने हळूहळू तुटत चालली होती. 12 वाजले आणि आम्ही मोठ्या उत्साहात समीरचा वाढदिवस साजरा केला. केक कटिंग झाल्यावर समीरने घोषणा केली, आता मज्जा सुरू. आता आपण ट्रूथ ऑर डेअर खेळूया, पण थोड्या वेगळ्या स्टाईलने. जो हरेल किंवा जो डेअर पूर्ण करणार नाही त्याला आपल्या अंगाचा एक कपडा काढावा लागेल. मी लगेच विरोध केला, समीर, काय बोलतोयस तू? मानसी आहे इथे आणि रिया पण. रियाने लगेच माझ्या ओठांवर बोट ठेवलं. आकाश, रिलॅक्स. आपण चौघच आहोत. यात काय लाजायचं? आणि गेम आहे हा, फक्त मजा. समीरने बाटली फिरवली. पहिला राऊंड. बाटली माझ्याकडेच थांबली. समीर हसला. आकाश, तुला रियाला एक फ्रेंच किस करायचा आहे. माझा श्वास अडकला. मानसी माझ्या बाजूला बसली होती. मी नको म्हणालो तर मला कपडा काढावा लागेल. मी अवघडलो. रिया लगेच माझ्याजवळ सरकली. तिने माझ्या गालावर हात ठेवला. Come on Akash, it's just a dare.
मी मानसीकडे बघितलं. ती नशेत होती आणि हसून म्हणाली, "करा ना, गेम आहे तो." मानसीची संमती बघून माझ्या मनातील सगळ्या बंधनं तुटली. मी रियाच्या ओठांवर आपला ओठ ठेवला आणि तो किस गहन झाला. रियाने मला जवळ ओढलं. मी किंचित थरथरत होतो. हा माझा परस्त्रीला केलेला पहिला किस होता. दुसरा राऊंड. बाटली फिरली आणि समीरकडे थांबली. रिया म्हणाली, "समीर, तू तुझे पॅन्टचे बेल्ट काढ आणि पॅन्ट किंचित खाली कर, बटन्स नको काढूस." समीर हसला. त्याने लगेच बेल्ट काढला आणि पॅन्ट कमरेच्या खाली किंचित सरकवली. त्याचे मांसल मांड्या आणि मजबूत बांधणीचा भाग स्पष्टपणे दिसत होता. तिसरा राऊंड. बाटली फिरली आणि मानसीकडे थांबली. समीरच्या चेहऱ्यावर एक घृणास्पद हसू आले. "वहिनी, आता तुमच्या अंगाचा एक कपडा. तुम्ही तुमच्या साडीचा पदर पूर्ण खाली टाका." मानसी नशेत होती. तिने लाजत लाजत पदर खाली टाकला. आता ती फक्त ब्लाऊज आणि परकरमध्ये होती. तिचा गोरा रंग आणि ब्लाऊजमध्ये भरलेलं तिचं आकर्षक वक्षस्थळ हॉलमध्ये स्पष्टपणे दिसत होते. समीर आणि रियाचे डोळे तिच्या सौंदर्यावर स्थिरावले. चौथा राऊंड. बाटली फिरली आणि रियाकडे थांबली. समीरने आज्ञा दिली, "रिया, टी शर्ट म्हणजे टॉप काढ." रियाने जराही न लाजता माझ्या डोळ्यात बघत आपला वन पीसचा वरचा भाग म्हणजे टॉप उतरवला. आता ती फक्त ब्लॅक लेस ब्रा आणि शॉर्ट्समध्ये होती. तिचे सुडौल आणि टोंड शरीर बघून माझ्या शरीरात एक जंगली आग लागली. खेळ अजून जंगली बनत गेला. आम्ही चौघेही हळूहळू निर्लज्ज होत चाललो होतो. रात्रीचे 1:30 वाजले होते. खोलीतील वातावरण पूर्णपणे उष्ण आणि काममय झाले होते. आम्ही चौघेही आता एका वेगळ्याच नशेत आणि निर्लज्ज अवस्थेत होतो. रिया फक्त आपल्या काळ्या लेस ब्रा आणि शॉर्ट्समध्ये होती. मानसी ब्लाऊज आणि परकरमध्ये उत्तेजित दिसत होती. मी आणि समीर फक्त जीन्स किंवा पॅन्टमध्ये होतो. खेळाच्या पुढील राऊंडमध्ये बाटली माझ्याकडे थांबली. रियाने मला माझ्या पॅन्टची चेन उघडून बटन काढण्याची अट घातली. मला लाज वाटत होती, पण मी तिच्या मादक मागणीसमोर टिकू शकलो नाही. मी ती अट पूर्ण केली. पुढील वेळी बाटली मानसीकडे थांबली. समीरने आज्ञा दिली, "वहिनी, आता तुम्हाला तुमचा ब्लाऊज काढावा लागेल." मानसीच्या डोळ्यात संकोच होता, पण नशेत तिने विरोध केला नाही. तिने लाजत लाजत आपले दोन्ही हात वर केले आणि हळूच ब्लाऊजचे बटन उघडले. तिने ब्लाऊज काढला तेव्हा तिच्या अंगावर गुलाबी रंगाची साधी कॉटन ब्रा होती. मानसीचं भरलेलं आणि गोऱ्या रंगाचं वक्षस्थळ प्रथमच माझ्या मित्रासमोर आणि रियासमोर उघडं झालं. तिच्या त्या नैसर्गिक, निरागस सौंदर्याने समीर आणि रिया दोघांच्याही डोळ्यात लालसा आणली. मानसी पूर्णपणे लाजेने लाल झाली होती, पण तिच्या शरीरातही एक उष्ण लहर पसरली होती. पुढच्या राऊंडमध्ये रियाने आपले शॉर्ट्स काढले आणि ती फक्त लेस पॅन्टी आणि ब्रामध्ये होती. तिच्या सुडौल मांड्या आणि टोंड नितंब बघून माझ्या नसे नसेत आग लागली.
तो निर्णायक क्षण. आता आम्ही चौघेही जवळपास पूर्णपणे निर्लज्ज आणि कामुक अवस्थेत होतो. वातावरण अत्यंत तप्त झाले होते. समीरने व्हिस्कीचा अजून एक पेग तयार केला आणि आम्हा चौघांना दिला. समीरने ग्लास खाली ठेवला आणि माझ्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात विकृती आणि तीव्र वासना स्पष्ट दिसत होती. त्याने मानसीचा हात आपल्या हातात घेतला आणि हळूच तिचा हात आपल्या उघड्या छातीवरून फिरवला. तो माझ्याकडे बघून थंडपणे म्हणाला, आकाश, आता खेळ बंद. आता खरा आनंद सुरू. मी गोंधळलो आणि त्याला अडवणार इतक्यात रिया उठली आणि माझ्या अगदी जवळ आली. तिने माझा हात पकडला आणि माझ्या कानात हळूच कुजबुजली, आकाश, आता विचार नको करू. तू किती उत्तेजित झाला आहेस हे मला माहिती आहे. तुला जे हवंय ते आज मिळणार आहे. समीरने मानसीला आपल्या मजबूत बाहूंनी उचललं. मानसीच्या तोंडून एक हळूच आ निघाली. समीर माझ्याकडे बघून हसला आणि म्हणाला, आकाश, मी तुझ्या बेडरूममध्ये जातोय. तू आणि रिया हॉलमध्ये किंवा दुसऱ्या बेडरूममध्ये एन्जॉय करा. मानसीने माझ्याकडे शेवटचं बघितलं. तिच्या डोळ्यात मी काय करू असा भाव होता, पण नशेत आणि समीरच्या ताकदीसमोर ती काहीच बोलू शकली नाही. उलट तिने आपले हात समीरच्या गळ्यात आळंबले आणि समीर तिला घेऊन माझ्या बेडरूमच्या दिशेने गेला. बेडरूमचा दरवाजा हळूच बंद झाला. माझ्या शरीरातील नैतिकता पूर्णपणे संपली होती. रियाने मला सोफ्यावर ढकललं. आता फक्त मी आणि तू आकाश, ती हसली. रियाने आपले उर्वरित कपडे म्हणजेच ब्रा आणि पॅन्टी एका क्षणात काढून टाकले. ती माझ्यासमोर पूर्णपणे नग्न उभी होती. तिच्या शरीरात कसलाही संकोच नव्हता. तिचं ते सुडाऊल, आकर्षक शरीर, त्यावर असलेले गोव्याच्या उन्हामुळे आलेले टॅन लाईन्स आणि तिच्या कमरेवरचा छोटा टॅटू, हे दृश्य बघून माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. मी तिला टक लावून बघतच राहिलो. रिया माझ्याजवळ आली आणि तिने माझ्या छातीवर आपले मऊ हात ठेवले. आकाश, काय बघतोयस? तुझंच आहे हे सगळं. तिने मला किस करायला सुरुवात केली. तिचा किस जंगली, अनुभवी आणि अतिशय तप्त होता. तिने मला किस करत करत माझे उर्वरित कपडे म्हणजेच पॅन्ट काढली. आता मीही तिच्यासमोर पूर्णपणे नग्न झालो होतो. रिया माझ्यावर पूर्णपणे हावी झाली होती. ती तिच्या मादक स्पर्शाने आणि उत्तेजक हालचालींनी मला वेड लावत होती. आणि त्याचवेळी बाजूच्या बंद बेडरूममधून मंद आवाज हॉलमध्ये येऊ लागले. सुरुवातीला मानसीच्या तोंडून मंद विरोध आणि काहीसे दबलेले शब्द ऐकू आले, नको भाईजी, अहो. पण जसा समीरने आपला वासनेचा ताबा मानसीवर घेतला तसे मानसीचे आवाज बदलू लागले. ते दबलेले शब्द आता श्वासांच्या गतीत आणि आनंदाच्या मंद किंकाळ्यांमध्ये रूपांतरित झाले. मानसीच्या तोंडून आता अजून जास्त मादक आणि वेगवान आवाज येऊ लागले. समीर, हळू, आ, अहो. तिच्या त्या आवाजांनी रिया आणि माझ्या शरीरातली आग अजूनच भडकवली. रिया माझ्या कानात कुजबुजली, बघ आकाश, मानसी वहिनी किती एन्जॉय करत आहेत, तू पण कर. त्या आवाजांनी आमच्या विकृती आणि वासनेला अजून बळ दिलं. रिया आणि मी आमच्या नग्न शरीरांना एकत्र करून त्या बंद दारामागे चाललेल्या जंगली खेळाचा आवाज ऐकत स्वतःच्या वासनेच्या महासागरात बुडून गेलो.
रिया माझ्यासाठी सर्वात अनुभवी आणि जंगली पार्टनर ठरली. तिने मला अज्ञात आणि अकल्पनीय सुखाचा अनुभव दिला. आम्ही चौघे या सुगंधित सहवासात रात्रभर बुडालो. रात्रभर समीर आणि मानसीचा खेळ बेडरूममध्ये चालू होता आणि माझा आणि रियाचा हॉलमध्ये चालू होता. प्रत्येक तासाला समीर आणि मानसीच्या कामुक आवाजांची तीव्रता वाढत होती. मानसीचा तो लाजाळूपणा आता पूर्णपणे वासनेच्या आनंदाने बदलला होता. तिचं शरीर समीरच्या मजबूत आणि अनुभवी ताकदीसमोर पूर्णपणे शरणागती पत्करत होती. समीर आणि मानसी मध्ये मध्ये हसत होते आणि एकमेकांशी बोल्ड संवाद साधत होते. समीरच्या आवाजात गर्व होता, तर मानसीच्या आवाजात तृप्ती. पहाटे 4:30 वाजता जेव्हा शरीराने पूर्णपणे थकवा दिला, तेव्हा कुठे बेडरूम शांत झाली. मी आणि रिया दोघेही अर्धनग्न अवस्थेत हॉलमध्येच गाढ झोपलो. सकाळी जेव्हा मला जाग आली, तेव्हा माझ्या डोक्यावर रात्रीच्या नशेचा अंमल आणि मनात एक तीव्र अपराधीपणा जाणवत होता. मी घाईघाईने उठून अंगावर कपडे चढवले. तेवढ्यात माझ्या बेडरूमचा दरवाजा उघडला. समीर बाहेर आला. त्याचे डोळे थोडे लाल होते, पण चेहऱ्यावर एक अतिशय समाधानी आणि विजयी हास्य होतं. तो माझ्याकडे बघून डोळा मारत हसला. त्याच्या पाठोपाठ मानसी बाहेर आली. मानसीला बघून मला धक्काच बसला. ती नेहमीची लाजाळू मानसी नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज, एक वेगळीच आत्मविश्वास आणि समाधान होतं. तिचे ओठ किंचित सुजलेले होते आणि केसांची वेणी पूर्णपणे विस्कटलेली होती, पण ती लाजण्याऐवजी हसत होती. मानसीने मला पाहिलं आणि तिने आपला ओला हात समीरच्या खांद्यावर ठेवला आणि हसत म्हणाली, "भाईजी, तुमच्यामुळे मी पहिल्यांदा इतकी मोकळी झाली." त्याच्या तोंडून हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मानसीमध्ये झालेला हा अमूल्य बदल मला एकाच वेळी अस्वस्थ आणि उत्तेजित करत होता. रियाही उठली. आता आम्ही चौघे नाश्त्यासाठी जमलो, पण चौघांमधील संबंध आता पूर्णपणे बदललेले होते. मानसी समीरला चहा देताना त्याचे बोटांना स्पर्श करत होती आणि लाजत होती. समीरही तिला हलक्या आवाजात बोल्ड कॉम्प्लिमेंट्स देत होता. आज संध्याकाळी ते जाणार होते, पण समीरने जाताना मला धक्का दिला. "आकाश, आम्ही अजून एक रात्र थांबतोय. रिया, आज तू आकाशच्या बेडरूममध्ये झोप आणि मानसी वहिनी, आज रात्री आपण जास्त गप्पा मारूया." मानसीने माझ्याकडे बघितलं. मी नको म्हणणार इतक्यात मानसी हसून म्हणाली, "मला काही अडचण नाही." आणि त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात वासनेचा महासागर खुला झाला. तो पार्टनर एक्सचेंजचा खेळ दररोज रात्री खेळला जाऊ लागला. मानसीने कधीच विरोध केला नाही. उलट ती त्यात आनंद घेऊ लागली. त्या 10 दिवसात समीरने माझ्या पत्नीला शारीरिक सुखाची एक नवीन दुनिया दाखवली आणि मी रियाच्या जंगली आणि मादक अनुभवाने तृप्त झालो. जेव्हा 10 दिवसांनी समीर आणि रिया गेले, तेव्हा मानसी पूर्णपणे बदललेली होती. ती आता अधिक बोल्ड, आकर्षक आणि कामासक्त झाली होती. तिच्या शरीराची भूक वाढली होती. आमच्या बेडरूममध्ये तो पार्टनर एक्सचेंजचा खेळ नसला तरी मानसीच्या मनात समीरने जो वासनेचा अग्नी पेटवला होता, तो अजूनही धगधगत होता.
मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून केवळ तुमच्या मनोरंजनासाठी तयार केली आहे. या कथेचा उद्देश कोणत्याही नात्याला किंवा समाजातील मूल्यांना कमी लेखणे किंवा कोणत्याही प्रकारे अश्लीलता पसरवणे हा नाही. कोणत्याही व्यक्तीच्या किंवा वास्तव घटनेच्या जीवनाशी या कथेचा संबंध आढळल्यास तो केवळ एक योगायोग समजावा. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सुगंधित सहवास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.